नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे सर्व प्रश्नसंच घेऊन आलोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे बघा 21वा. या पाठमध्ये आपण 2023ला ज्या पद्धतीचे प्रश्न बघा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते त्याच पद्धतीचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला बघा अवश्य सबस्क्राईब करायचं आहे, कारण वेगळेच प्रश्न बघा पोलीस भरतीसाठीचे वेगळेच प्रश्न तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. आता पहिलाच प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण पहिली आहे. आता पहिली असल्यानंतर बघा प्रश्न हा परीक्षेमध्ये पडतो म्हणजे पडतोच. तर प्रश्न काय आहे पहिला, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ज्युरी सदस्य बनणारी पहिली भारतीय महिला कोण बनली? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, बिल्किस मीर. तर बिल्किस मीर ही बघा पॅरिस ऑलिम्पिक, आता पॅरिस येथे बघा 2024च्या ज्या काही ऑलिम्पिक स्पर्धा आहेत बघा ह्या पॅरिस फ्रान्स या देशामध्ये बघा पार पडत आहेत आणि याच पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ज्युरी सदस्य बनणारी पहिली भारतीय महिला कोण बनली? ज्यांचं नाव आहे बघा बिल्किस मीर. आता ह्या बिल्किस मीर बघा ज्युरी सदस्य बनणाऱ्या पहिल्या भारतीय महिला बनल्या आहेत. आता पर्यायबद्दल पाहूया तर पर्याय पहिला आहे बघा पर्याय अ बिद्याराणी देवी. तर बिद्याराणी देवी ह्या बघा IWF विश्वचषकात पदक मिळवणाऱ्या बघा पहिल्या भारतीय महिला ठरल्यात बघा बिद्याराणी देवी. त्यानंतर पर्याय ब आहे मीराबाई चानू. तर मीराबाई चानू ह्या बघा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पात्र ठरणाऱ्या एकमेव वेटलिफ्टर आहेत मीराबाई चानू. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वात खालचे पद कोणते आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क पोलीस शिपाई. तर पोलीस शिपाई हे बघा महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वात खालचे पद आहे. आता प्रश्न विचारला जातो खालीलपैकी कोणते पद हे बघा महाराष्ट्र पोलीस दलात येत नाही? तर त्याचं उत्तर असेल बघा पर्याय ब लान्स नाईक. लान्स नाईक हे पद बघा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये येत नाही, असा देखील प्रश्न विचारला जातो. आता दुसरा एक रिलेटेड प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते असा प्रश्न विचारला तर बघा पोलीस महासंचालक. तर पोलीस महासंचालक हे पद बघा महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वात वरिष्ठ किंवा सर्वात मोठे पद आहे. तर सर्वात मोठे पद पोलीस महासंचालक आहे. तर महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण? तर रश्मी शुक्ला. या बघा महाराष्ट्र पोलीस दलातील महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला. तसेच बघा पहिल्या पोलीस महासंचालक देखील आहेत रश्मी शुक्ला.
आता इथे एक प्रश्न बनतो, ते देखील आपण पाहूया. आता प्रश्न आहे महाराष्ट्र पोलीस दलातील. आता महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर बघा 2 जानेवारी 1961 साली बघा महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली होती. आणि 2 जानेवारीला बघा पोलिसांचा रेझिंग डे हा बघा दिवस साजरा केला जातो. तिसरा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक 2024 साठी भारताचा ध्वजवाहक म्हणून बघा कोणाची निवड झाली आहे किंवा केली आहे? तर पर्याय क बघा शरद कमल अचंता. शरद कमल अचंता यांची बघा पॅरिस ऑलिम्पिक 2024 साठी भारताचा ध्वजवाहक म्हणून बघा निवड केली आहे. पॅरिस ऑलिम्पिक, IPL तसेच T20 world cup आणि जे काही महत्त्वाचे दादासाहेब फाळके, लोकमान्य लता मंगेशकर पुरस्कार, हे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा, याच प्रश्नांवर बघा जी काही पोलीस भरती होणार आहे 2024ची, ते बघा सर्व प्रश्न याच 4-5 जे काही महत्त्वाचे चालू होण्याचे टॉपिक आहेत त्याच टॉपिकवर पडणार आहेत. त्यासाठी आपण ते नंतर टॉपिक घेऊया. सध्या आपण GKचे तसेच महत्त्वाचे जे काही रोजचे चालू होण्याचे प्रश्न पाहणार आहोत ते आता सध्या पाहूया. या महत्त्वाचे 4-5 टॉपिक आहेत बघा, IPL, T20 world cup, Paris Olympic स्पर्धा, महत्त्वाचे पुरस्कार, हे सर्व विषय आपण नंतर घेणारच आहोत. आता आजचा प्रश्न पाहूया, पॅरिस ऑलिम्पिक 2024 साठी भारताचा ध्वजवाहक कोण? तर शरद कमल अचंता. आता शरद कमल अचंता तर हे नाव बघा सध्या चर्चेत होते. तर 2022चा जो काही मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार होता बघा, तर तो शरद कमल अचंता यांनाच बघा प्रदान करण्यात आला होता. आता प्रश्न विचारला जाऊ शकतो, शरद कमल अचंता हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर असेल बघा टेबल टेनिस या खेळाशी ते संबंधित नाव आहे. चौथा प्रश्न आहे, रायगडमधील इर्शाळवाडी भूस्खलन दुर्घटना कोणत्या दिवशी घडली होती? बघ गेल्या वर्षी चालू घडामोडी आहे, यावर प्रश्न पडू शकतो, त्यासाठी आपण हा प्रश्न घेतला आहे. तर रायगडमधील इर्शाळवाडी भूस्खलन दुर्घटना कोणत्या दिवशी घडली होती? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब 19 जुलै 2023. 19 जुलै 2023 साली बघा ही घटना घडली होती, इर्शाळवाडी भूस्खलन दुर्घटना. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 1896ला पहिल्या ऑलिम्पिक खेळाचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? तर पर्याय ब अथेन्स ग्रीस. अथेन्स ग्रीस या ठिकाणी बघा 1896ला पहिल्या ऑलिम्पिक खेळाचे आयोजन हे बघा करण्यात आले होते. आता पर्याय पाहूया. तर पॅरिस फ्रान्स या ठिकाणी कोणत्या वर्षी ऑलिम्पिक स्पर्धा पार पडत आहे? तर 2024च्या पार पडत बघा पॅरिस फ्रान्स या ठिकाणी.
2028च्या कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर लॉस एंजलिस. 2028ला लॉस एंजलिस या ठिकाणी होणार आहेत. 2021ला पार पडल्या होत्या टोकियो जपान या ठिकाणी. आणि भारतात कोणत्या वर्षी होणार आहेत? तर बघा होऊ शकतात, होणार आहेत असं न म्हणू शकत नाही आपण सध्या. तर 2036ला, तर 2036ला बघा भारतामध्ये ऑलिम्पिक स्पर्धेचे आयोजन करण्यासाठी बघा भारत हा देश बघा सध्या खूप आग्रही आहे. तर कदाचित बघा 2036ला ज्या काही ऑलिम्पिक स्पर्धा आहेत बघा त्या भारतात होऊ शकतात. पुढचा प्रश्न आहे, सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, लक्षद्वीप. तर लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा सर्वात कमी लोकसंख्या बघा आढळून येते. आता सर्वात जास्त कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये आढळून येते? तर बघा दिल्ली. दिल्ली या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा सर्वाधिक लोकसंख्या ही बघा आढळून येते. क्षेत्रफळानुसार देखील बघा लक्षद्वीप हे केंद्रशासित प्रदेश छोटे आहे किंवा लहान आहे असं आपण म्हणू शकतो. पुढचा प्रश्न आहे, इंटेलिजन्स ब्युरो IBचे प्रमुख खालीलपैकी कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, तपन कुमार डेका. तपन कुमार डेका हे बघा इंटेलिजन्स ब्युरो IBचे प्रमुख आहेत बघा सध्या. आता पर्याय पाहूया. पर्याय अ आहे राहुल नवीन. तर राहुल नवीन हे बघा ईडीचे प्रमुख आहेत. ईडीचे प्रमुख आहेत राहुल नवीन. रवी सिन्हा, रवी सिन्हा हे कशाचे प्रमुख आहेत? तर बघा रॉ, जी काही भारताची गुप्तचर संघटना आहे बघा रॉ, तर तिचे प्रमुख आहेत बघा रवी सिन्हा. आता सदानंद दाते हे नाव आपल्याला माहिती असेल तरी बघा अगोदर ते ATS प्रमुख होते, त्यानंतर बघा त्यांची नियुक्ती होऊन बघा ते आता बनले आहेत NIAचे प्रमुख. अगोदर होते ATS प्रमुख, त्यानंतर त्यांची बदली होऊन बघा आता ते NIA प्रमुख बनलेले आहेत सदानंद दाते.
पुढचा प्रश्न आहे, 1896 साली अनाथ बालिकाश्रम मंडळी ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केली होती? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, महर्षी धोंडो केशव कर्वे. तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी बघा अनाथ बालिकाश्रम मंडळी ही संस्था 1896 साली बघा स्थापन केली होती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे पहिले पोलीस महासंचालक म्हणून बघा कोणाचा नामोल्लेख कराल? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, कृष्णकांत पांडुरंग मेढेकर, ज्याला आपण बघा KP Medhekar असे शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो. तर KP Medhekar किंवा कृष्णकांत पांडुरंग मेढेकर हे बघा महाराष्ट्र राज्याचे पहिले पोलीस महासंचालक होते. आता पहिले KP Medhekar होते, तर सध्या कोण आहे? तर रश्मी शुक्ला. मगाशीच पाहिलं असेल आपण. तर पहिल्या पोलीस महासंचालक, पहिल्या महिला पोलीस महासंचालक देखील बघा विचारलं तर त्याचं उत्तर देखील रश्मी शुक्ला असे असणार आहे. आणि सध्याच्या पोलीस महासंचालक कोण? तर ते देखील रश्मी शुक्लाच उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, सौताडा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय ब, बीड. बीड या जिल्ह्यामध्ये आहे बघा सौताडा हा प्रसिद्ध धबधबा आहे आणि तो बीड या जिल्ह्यामध्ये आहे. आता सातारा या ठिकाणी कोणता आहे? तर बघा वजराई. वजराई हा धबधबा आहे बघा सातारा या ठिकाणी. पालघरमध्ये आहे बघा दाभोसा तसेच कालमांडवी हे दोन प्रसिद्ध धबधबे आहेत बघा पालघरमध्ये. पुढचा प्रश्न आहे, कर्नाळा पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, रायगड. तर कर्नाळा पक्षी अभयारण्य हे बघा रायगड जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे, मुंबई प्रांतात सन 1916 मध्ये होमरूल लीगची स्थापना कोणी केली होती? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, आपला सॉरी पर्याय क, लोकमान्य टिळक. तर लोकमान्य टिळकांनी बघा 1916 मध्ये होमरूल लीगची स्थापना केली होती. कोठे? तर बघा मुंबई प्रांतामध्ये. पुढचा प्रश्न आहे, पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कोणता घाट वसलेला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, खंबाटकी घाट. तर खंबाटकी घाट हा बघा पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर बघा वसलेला आहे. माळशेज घाट हा बघा कल्याण अहमदनगर, कल्याण ते अहमदनगर या मार्गावर बघा वसलेला आहे माळशेज घाट. खंडाळा घाट बघा मुंबई पुणे या महामार्गावर वसलेला आहे. आता कसारा घाट कोणत्या महामार्गावर वसलेला आहे? त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या. पुढचा प्रश्न आहे, आहारातील कोणत्या खनिजाच्या अभावी गलगंड हा आजार होतो? तर पर्याय ब, आयोडीन. आयोडीनच्या अभावामुळे किंवा कमतरतेमुळे बघा गलगंड हा आजार होतो.
पुढचा प्रश्न आहे, ओयासिस म्हणून ओळखला जाणारा भूप्रदेश कोणत्या प्रदेशात आढळतो? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड वाळवंटी. तर ओयासिस म्हणून ओळखला जाणारा भूप्रदेश हा बघा वाळवंटी प्रदेशात आढळतो. आठवा प्रश्न आहे, मुंबईतील वांद्रे वरळी सागरी सेतू खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखला जातो? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क राजीव गांधी सागरी सेतू. तर राजीव गांधी सागरी सेतू हा बघा मुंबईतील वांद्रे वरळी सागरी सेतूला बघा या नावाने ओळखले जाते. आता सुदर्शन सेतू, तर सुदर्शन सेतूचे उद्घाटन बघा गुजरात या राज्यामध्ये करण्यात आले. कोणाच्या हस्ते? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. हा बघा सर्वात लांब बघा सागरी केबल स्टेड पूल आहे बघा सुदर्शन सेतू. आता अटल बिहारी वाजपेयी सेतू, ज्याला आपण शॉर्टमध्ये बघा अटल सेतू म्हणतो, तर याचे उद्घाटन बघा मुंबई या ठिकाणी करण्यात आले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. हा बघा भारतातील सर्वात लांब सागरी सेतू म्हणून बघा ओळखला जातो अटल बिहारी वाजपेयी सेतू. आता पाहूया 113वा पाठ हा असणार आहे बघा ज्या काही दिवसाच्या लेटेस्ट चालू होण्याचे प्रश्न असणार आहेत बघा ते आपण या व्हिडिओमध्ये आपल्या शेवटच्या पार्टमध्ये पाहतो. याचा पार्ट आहे बघा 113वा. या पार्टमध्ये आपण Police bharti 2024 साठी बघा 20 मार्च 2024 जे काही महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण बघा या पार्टमध्ये कव्हर करणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे बघा, भारतीय वायुसेनेने पोर्टेबल हॉस्पिटल तयार केले असून त्याला कोणते नाव देण्यात आले आहे? तर पर्याय क बघा भीष्म. तर भारतीय वायुसेनेने हे बघा तयार केलेले आहे काय तर पोर्टेबल हॉस्पिटल. आता त्याला नाव कोणाचे देण्यात आले किंवा कोणते नाव देण्यात आले तर भीष्म असे बघा त्याला नाव देण्यात आलेले आहे, ज्याचे वजन आहे बघा 720 kg. 720 kg एवढे बघा या पोर्टेबल हॉस्पिटलचे वजन असणार आहे. कोणी तयार केले आहे तर भारतीय वायुसेनेने. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या दोन देशांमध्ये तर्कश या संयुक्त सरावाचे आयोजन करण्यात आले होते? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ भारत व अमेरिका. तर भारत व अमेरिका या दोन देशांदरम्यान बघा तर्कश या संयुक्त सरावाचे आयोजन हे बघा करण्यात आले होते. आता आयोजन करण्यात आले होते तर ते कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते तर बघा कोलकाता या ठिकाणी. कोलकाता या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते. आता भारत व फ्रान्स या दरम्यान बघा कोणता संयुक्त सराव पार पडला तर बघा शक्ती. शक्ती हा संयुक्त सराव भारत व फ्रान्स या दोन देशांदरम्यान बघा नुकतंच पार पडला. तसेच फ्रिंजेक्स हा जो काही युद्ध सराव आहे तो देखील बघा भारत व फ्रान्स या दोन देशांदरम्यान बघा आयोजित केला जातो. आता पर्याय आहे भारत व जपान. आता भारत व जपान या दोन देशांदरम्यान बघा कोणता युद्ध सराव आयोजित केला जातो तर बघा जिमेक्स. जिमेक्स जो काही युद्ध सराव आहे बघा तो भारत व जपान या दोन देशांदरम्यान बघा आयोजित केला जातो. पर्याय ड आहे बघा भारत व थायलंड. तर भारत व थायलंड या दोन देशांदरम्यान बघा पहिल्यांदाच यावर्षी अयुथाया युद्ध सराव हा बघा याचे आयोजन करण्यात आले होते. कुठला? तर अयुथया युद्ध सराव. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात जगातील सर्वात उंच स्विमिंग कॉम्पिटिशन पूल उघडण्यात आला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब भूतान. भूतान या देशामध्ये बघा जगातील सर्वात उंच स्विमिंग कॉम्पिटिशन पूल हा बघा उघडण्यात आला आहे, ज्याची उंची आहे बघा 2400 मीटर. 2400 मीटर एवढी बघा त्याची उंची आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या लघुपटाला प्रतिष्ठेचा दादासाहेब फाळके पुरस्कार हा बघा मिळाला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ वेस्ट टू एनर्जी. तर वेस्ट टू एनर्जी या लघुपटाला बघा प्रतिष्ठेचा दादासाहेब फाळके पुरस्कार हा बघा मिळाला आहे. आता प्रश्न आहे दादासाहेब फाळके पुरस्काराबद्दलचा. आता 53वा जो काही दादासाहेब फाळके पुरस्कार आहे बघा, तर तो कोणास प्रदान करण्यात आला होता? तर वहिदा रहमान. वहिदा रहमान यांना बघा 53वा दादासाहेब फाळके पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. 53 वहिदा रहमान, 52 करण्यात आला होता बघा आशा पारेख. आशा पारेख यांना 52वा दादासाहेब फाळके पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारतीय रेल्वेच्या भारत गौरव यात्रेत कोणत्या नवीन ठिकाणाचा समावेश केला गेला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब अयोध्या. तर अयोध्या या ठिकाणाचा समावेश बघा भारतीय रेल्वेच्या भारत गौरव यात्रेत बघा समावेश केला गेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. आता अयोध्येवर बघा जे काही महत्त्वाचे प्रश्न बनतील ते आपण जरासे रिव्हिजन म्हणून पाहूया. आता अयोध्या या ठिकाणी बघा 22 जानेवारीला प्रभू श्री रामाची बघा प्राणप्रतिष्ठा सोहळा जो काही प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे बघा, तर तो बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडला. कोठे? तर अयोध्या या ठिकाणी पार पडला. आता अयोध्येचं बघा जे काही अयोध्या या ठिकाणी रेल्वे स्टेशन आहे, तर त्या अयोध्या रेल्वे स्टेशनचे नाव आता काय करण्यात आले किंवा ते त्या अयोध्या रेल्वे आपलं सॉरी अयोध्या रेल्वे स्टेशनला कोणते नाव देण्यात आले नवीन? तर अयोध्याधाम जंक्शन. अयोध्याधाम जंक्शन असे बघा अयोध्या रेल्वे स्टेशनचे नाव करण्यात आले. आता अयोध्या विमानतळाचे नाव काय करण्यात आले? तर बघा महर्षी वाल्मिकी विमानतळ अयोध्या धाम. महर्षी वाल्मिकी विमानतळ अयोध्या धाम असे बघा अयोध्या विमानतळाचे नाव बघा करण्यात आले आहे. आता प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारी या दिवशी अयोध्या या ठिकाणी बघा पार पडला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. आता त्यावर एक प्रश्न बनतो, तर बघा प्रभू श्रीरामाची मूर्ती त्याचे मूर्तिकार कोण आहेत किंवा ती मूर्ती कोणी घडवली? तर बघा म्हैसूरचे एक अरुण योगीराज म्हणून आहेत. तर म्हैसूरचे अरुण योगीराज यांनी बघा त्या मूर्तीला बघा घडवले आहे किंवा त्या मूर्तीचे मूर्तिकार आहेत अरुण योगीराज. कोणत्या ठिकाणचे आहेत ते? तर बघा म्हैसूरचे आहेत. आणि त्यावर दुसरा एक प्रश्न बनतो, तर बघा जेव्हा प्राणप्रतिष्ठा सोहळा बघा सुरू होता 22 जानेवारीला, तर त्यावेळी गर्भगृहात कोण कोण हजर होते, ते किती जण होते ते आपण पाहूया. बघा त्यावेळी 5 गर्भगृहामध्ये बघा प्राणप्रतिष्ठा होत असताना 5 जण हे बघा त्यावेळी हजर होते. आता ते 5 जण कोण? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशच्या राज्यपाल बघा आनंदीबेन पटेल, RSSचे संचालक बघा मोहन भागवत, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि अयोध्या राम मंदिराचे मुख्य पुजारी, हे टोटल बघा 5 जण गर्भगृहामध्ये हजर होते. हा देखील प्रश्न पडू शकतो. पुढचा सहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील अंबाजी मार्बल खाणकामाला केंद्र सरकारने GI tag दिला आहे किंवा प्रदान केला आहे? तर पर्याय अ गुजरात. गुजरात राज्यातील बघा अंबाजी मार्बल खाणकामाला बघा केंद्र सरकारने GI tag प्रदान केला आहे. सातवा प्रश्न आहे, कोणत्या देशाची अंतराळ संस्था फ्री फायर पोलार मिशन राबवणार आहे? तर पर्याय क अमेरिका. अमेरिका देशाची अंतराळ संस्था ही बघा फ्री फायर पोलार मिशन बघा राबवणार आहे. आता ती कधी राबवणार आहे? तर बघा 22 मेला, 22 मे रोजी बघा न्यूझीलंड या देशांमधून ही बघा प्रक्षेपित केली जाणार आहे किंवा प्रक्षेपित होणार आहे. कोणत्या देशातून? तर न्यूझीलंड या देशातून. आठवा प्रश्न आहे, एथिलीन ऑक्साईडचे प्रमाण अधिक आढळल्यामुळे भारतातील एव्हरेस्ट आणि MDH हे जे काही महत्त्वाचे दोन मसाले ब्रँड आहेत, तर या ब्रँडवर बघा कोणत्या देशाच्या सरकारने बंदी घातली आहे? तर पर्याय क बघा नेपाळ. तर नेपाळ या देशाच्या सरकारने बघा भारतातील एव्हरेस्ट आणि MDH हे जे काही महत्त्वाचे दोन मसाले ब्रँड आहेत बघा, तर या मसाले ब्रँडवर नेपाळ या देशाच्या सरकारने बघा बंदी घातली आहे. आता ती बंदी कशाला घातली आहे? तर बघा त्यामध्ये एथिलीन ऑक्साईडचे प्रमाण हे बघा अधिक आढळले आहे आणि त्याच्यासाठी बघा नेपाळ या देशाने या एव्हरेस्ट आणि MDH मसाला ब्रँडवर बघा बंदी घातली आहे. मित्रांनो अशा प्रकारे बघा GKचे तसेच महत्त्वाचे जे काही दिवसाचे चालू घडामोडी आहेत असे टोटल बघा 24 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.